Kolhapur क्रीडा कार्यालय आणि इचलकरंजी महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय शासकीय ज्युडो क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन गटात झालेल्या स्पर्धेमध्ये एकशे सत्तरहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेदरम्यान राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव करण्यात आला.
क्रीडा कार्यालय Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय शालेय शासकीय ज्युदो क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटात झालेल्या या विविध क्रीडा प्रकारात एकशे सत्तरहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचं उद्घाटन आणि क्रीडा कार्यालयानं उपलब्ध करून दिलेल्या नवीन कुस्ती मॅटचं पूजन डीकेटीई संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी ज्येष्ठ क्रीडा संघटक शेखर शहा यांनी उपक्रमाचं महत्त्व विशद केलं. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा गाजवणाऱ्या खेळाडूंनी इचलकरंजीचं नाव उज्ज्वल करण्याची अपेक्षा डॉक्टर सपना आवाडे यांनी व्यक्त केली. यावेळी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय खेळाडूंचा गौरव करण्यात आला. यावेळी महापालिकेचे क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे, इचलकरंजी हायस्कूलचे नंदकुमार गाडेकर, निवृत्ती कुंभार, कार्तिक बचाटे, प्राध्यापक अमित कागले यांच्यासह शिक्षक प्रशिक्षक उपस्थित होते.